yeah <laughs> गणाला वंदन करून झालेलं आहे आता महाकाळ गोवांना वंदन करते आता महाकाळ गोवा माझ्यापेक्षा किती मोठे आहे तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे बरोबर या बाजे तुमचं प्रोत्साहन जर असत असेल तर गोवांना आज घरी पाठवायला पाहिजे मग हा महाकाळ शेला समोर आगे आगे। दर जीते बड़ा। के आता महागाव कुठे मला अजिबात माहित नाही पण तरी सुद्धा आता ह्या रांगणार मी कोण आहे राधा हे कोण आहे कान्हा तर त्या कान्हाला आवाज येते तरी आता काय झालंय की कान्हा राधेपेक्षा मोठा झालं हा म्हणजे महाकाळ भाऊ मोठे आहेत ना तर बघा महाकाळ भाऊ माझ्या गवळणीला सुरुवात करते आणि मला आधी सांगा गवळण कशी पाहिजे तुम्हाला गवळण कशी पाहिजे या बुवाला घरी पाठवायची ना हा बुवा मी पहिली बारी आधी शास्त्रात करणार आहे कारण जर मी पहिली जर काय तर काय घेऊन येतील पहिल्या बारीक काय सांगता आहे आणि गवळ लागणार सुद्धा हा तर गवळणीला सुरुवात करायची नक्की बघा त्या का समजू नको राधा गोरी तू कृष्ण काळा वाटेला जाऊ नको या गवळ्याच्या पोरीला काना तू कमजोर समजू नकोस मी राधा गोरी तू कृष्ण काळा वाटेला माझ्या जाऊ दुधाचे दया दुधाचे माडमी घेऊन चालले घाटावर तू दूरू न करा मारीला पाया माठावर पुढे बोल नक्की सगळे परत नाकर तुझ्यावर तू परत ना कर, कर, कर तू परत ना कर आता या मुच नाव काय आहे काय आहे त्यांना पण ऐकायला जाऊ द्या मोठा आहे काय पटवून देणार नाही म्हणायच दुधाचे दया दुधाचे माट मी घेऊन चालले घाटावर आता दया दुधाचे वाट मी आणि काय म्हणायचंय म्हणजे तू परत परत असं करू नकोस नाहीतर नाहीतर कर ना ना बोलते। वो ना तस परतना कर परतना कर।, तस परतना कर ना ना खापर म्हणजे काय तर तो आठ जरी तू जर माझ्या मानवाती खडा मारला नसशी कधी चुकून चुकून तर त्याचा खापर त्याचा आळ मी तुझ्यावरतीच पुन्हा घेईल म्हणून काय म्हणाले तस परत ना कर नाहीतर होळी न ना खापर आय तुझ्याच ओठा